आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. लग्नाचं आमिष दाखवून बलात्कार करणारा आरोपी धुळे येथून जेरबंद केला गेलाय. सुनीता आंधळे, प्रवीण आंधळे यांनी फिर्यादी आणि आरोपीला एका खोलीत डांबून ठेवलं होतं. तर शेवगाव पोलिसांनी धुळे येथे पाठलाग करून आरोपीला गजाआड केलाय. दोन जुलै रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास लग्नाचं आमिष दाखवून बळजबरीनं बसून तू जर आरडाओरडा केला तर तुझ्या अंगावर ॲसिड टाकू अशी धमकी देऊन पीडित मुलीला अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे आणि त्याचे नातेवाईक प्रवीण प्रल्हाद आणि त्याचे नातेवाईक प्रवीण प्रल्हाद आंधळे, जनाबाई प्रल्हाद आंधळे तसेच गाडीचालक यांनी आळंदी, तालुका हवेली, जिल्हा पुणे इथं नेऊन आरोपी सुनीता आंधळे आणि प्रवीण आंधळे यांनी आरोपी तसेच फिर्यादी यांना एका खोलीत डांबून ठेवलं. अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे यानं फिर्यादी पीडितेसोबत बळजबरीनं शरीरसंबंध केले. यानुसार शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगानं शेवगावचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी गुन्ह्यातील फरार आरोपी अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे याला धुळे येथून ताब्यात घेतलंय. तर या आरोपीला न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय अधिकारी सुरेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केली गेली आहे. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.